एक बैग ले ले, एक बैग पहले लास्ट में माइंड नहीं लो।
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Naatukala Entertainment and News चॅनलमध्ये. नागपूरमध्ये जवळजवळ 13 दिवसापासून एका फिल्मचं, मराठी फिल्मचं शूट सुरू आहे आणि बरेच कलावंत मंडळी आपल्यासोबत आपल्या नागपूरमध्ये आहेत 13 दिवसापासून आणि त्यातील कलावंत आपल्यासोबत आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे त्या चित्रपटाचं नाव आहे राम नाम सत्य है. काय आहे युनिकनेस त्यात, काय कथा आहे, हे तर आपल्याला चित्रपट पाहताना माहीत पडेलच, पण एक वन लाईन. आणि आपल्यासोबत आहेत कलावंत जे आहेत कमलाकर सातपुते, एक उत्तम असे कलावंत ज्यांचं आपण कलाकृती जेव्हाही बघतो त्या कलाकृतीत आपल्याला खूप छान आणि अशी वेगळी प्रेक्षकांची दाद राहते त्यांच्या कामाला, ती आपण सगळ्यांनी पाहिलीच आहेत. तर आपल्यासोबत आहेत कमलाकर सातपुते. सर्वप्रथम तर नागपूर नगरीत, संत्रा नगरीत तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
आणि राम नाम सत्य है, डिवाइन टच हे प्रोडक्शन्स याचं हे करते आहे, तर काय सांगाल त्याबद्दल आणि तुमचं कॅरेक्टर कसं काय आहे त्यात?
मी याच्यात पंडितचा रोल करतो आहे, जो एका विशिष्ट समाजाचं प्रतिनिधित्व करतो आहे. आणि ॲक्च्युली ना तुम्ही सिनेमाचं टायटल बघितलं की राम नाम सत्य, त्याच्यावरूनच कळेल की मृत्यूबद्दल बोलणारा हा सिनेमा आहे. पण नुसतं मृत्यूबद्दल बोलत नाही, तर म्हणजे नागपुरात कसं संत्र गोड, सावजी तिखट, तसेच दोन विचार आहेत की एक गोड विचार आहे, एक तिखट विचार आहे. आणि त्या विचारांमधनं त्याने थोडंसं असं पॉझिटिव्ह विचार मांडण्याचा प्रयत्न केला आमच्या दिग्दर्शकाने, सचिनने, आणि खूप छान लिहिलं आहे स्क्रिप्ट. त्याच्यामुळेच मी हो म्हणालो, कारण मी आणि मिलिंद शिंदे सोडता सर्व कलाकार नवीन आहेत आणि सगळ्यांनी खूप उत्तम काम केलं आहे. कारण <clears throat> यांच्याबरोबर काम करताना भीती खरं तर मला आणि मिलिंदला होती, कारण हे लोक ना ॲक्टिंग करत नाहीत, रॉनेस असतो ना, त्याच्यामुळे आपल्याला त्यांच्याशी जुळवून घेताना खूप म्हणजे सांभाळून काम करावं लागतं. तर असा तो सिनेमा आहे. तर मी जास्त सिनेमाबद्दल बोलत नाही. ॲक्च्युली तुम्ही हा सिनेमा बघावा. आणि नॉर्मली काय होतं की सिनेमा म्हटलं की फक्त मनोरंजन, तर हा सिनेमा फक्त मनोरंजनापुरता मर्यादित नाही आहे, तर याच्यात एक पॉझिटिव्ह थॉट लेखक दिग्दर्शकाने मांडला आहे. आणि I think हा सिनेमा बघितल्यानंतर तो थॉट तुम्हाला कळेल, तुम्हीही त्याच्याशी सहमत व्हाल. त्यामुळे आमचा हा सिनेमा आल्यानंतर हा जरूर जरूर बघा, एवढीच मी विनंती करतो.
13 दिवसापासून शूट सुरू आहेत, तर आपण कधीपासून जॉईनिंग झालात?
मी सुरुवातीपासून होतो, म्हणजे 14 दिवस झाले आमचं शूट सुरू आहे. आधी पांढरकवड्याला होतं, रामटेकला झालं आणि आता शेवटचा दिवस नागपुरात आहे. इकडचं सगळ्यात म्हणजे जेवढी खाद्यसंस्कृती प्रसिद्ध आहेत ना तेवढेच लोकेशन्स, कारण अनबिलिव्हेबल लोकेशन्स आहेत. रामटेकला असेल, नंतर पांढरकवड्याला असेल किंवा हा वाडा आहे, म्हणजे मी पहिल्यांदाच पाहिलं, पण मी कमाल लोकेशन्स आहेत. त्याच्यामुळे आता माझ्या मते आमची फिल्म आल्यानंतर लोकं आणखीन मोठ्या प्रमाणात इकडे येतील शूटसाठी, कारण ही अशी लोकेशन्स मिळणं खूप कठीण आहे. आणि मला सगळ्यात कौतुक या वाड्याचं वाटतं की त्याचं ज्या पद्धतीने संगोपन केलं आहे, ज्या पद्धतीने निगा राखली आहे, ते खरंच खूप कौतुकास्पद आहे. त्याच्यामुळे मालकांचं पण कौतुक. आणि हा वाडा वेगळ्या रूपात तुम्ही आमच्या सिनेमात बघाल, त्याच्यामुळे तुम्हाला सिनेमा बघावा लागेल, त्याच्यामुळे आमचा सिनेमा नक्की बघा.
नक्कीच. राम नाम सत्य है, जन्म आणि मृत्यू हे एक सत्य आहे आणि जे आपण जगतो आहे ते काल्पनिक विश्व आहे असं मला वाटतं. तर तुमचा काय थॉट आहे याबद्दल?
ॲक्च्युली मी आहे नास्तिक, मी देव वगैरे काय मानत नाही. मी काय माणसांमधला जो देव आहे त्यांना फक्त नमस्कार करतो. म्हणजे उदाहरणार्थ शिवाजी महाराज आहेत, छत्रपती शिवाजी महाराज नसते तर आपण म्हणजे आता मी इथेही बसलो नसतो, ते आहेत म्हणून आपण आहोत. किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, भगवान गौतम बुद्ध आहेत, ज्योतिबा फुले आहेत, माझे आई वडील आहेत. म्हणजे ज्यांच्याकडे बघून आपल्याला नमस्कार करावा वाटतो ते माझे देव. त्याच्यामुळे मला खरं तर हा विषय थोडासा जड होता, कारण मी ह्या कुठच्याच गोष्टी मानत नाही. पण ज्या पद्धतीने लेखक दिग्दर्शकाने त्या लोकांसमोर मांडल्या आहेत किंवा त्याने ज्या पद्धतीने लिहिल्या आहेत, त्याने मलाही कन्व्हिन्स केलं. म्हणजे माझ्यासारखं जर नास्तिक कन्व्हिन्स होऊ शकतो तर I think या सिनेमानंतर लोकांचा थोडासा विचार बदलायला थोडीशी मदत होईल असं मला वाटतं. आणि मी सगळंच सिनेमाबद्दल आता सांगणं बरोबर नाही ना, लोकांनी सिनेमा बघायला पण पाहिजे.
नाही नाही नाही, बरोबर बरोबर आहे. तर लवकरात लवकरच हा सिनेमा येणार आहेत, राम नाम सत्य है. मी पण बघणारच आहे आला की, तुम्ही पण बघा आणि दाद द्या चित्रपट कसा होईल.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही आता 14 दिवसापासून इथे शूट करतोय, तर विदर्भातलं जसं ऊन कडक असतं ना, तसाच त्यांचा पाहुणचार पण खूपच लाजवाब असतो. तर तो आम्ही अनुभवतोय. म्हणजे काय ते पांढरकवड्याला बऱ्याच ठिकाणावरनं आम्हाला जेवण यायचं, तर हे खूप कौतुकास्पद आहे. म्हणजे लोकं म्हणजे आपलं महाराष्ट्राची जी संस्कृती आहे ना ती हीच आहे, आणि हे आम्हाला विदर्भात किंवा नागपुरात अनुभवायला मिळालं, त्यामुळे संपूर्ण विदर्भाचं खूप खूप आभार. खरं तर विदर्भ, महाराष्ट्र, बीड, मराठवाडा असं काही नाही, आपण सगळे एकच आहोत महाराष्ट्रीयन. त्याच्यामुळे महाराष्ट्रीय माणसाने मराठी माणसाला मदत केलीच पाहिजे. त्याच्यामुळे तुमचे खूप खूप आभार. आणि सगळ्यांना या निमित्ताने एकच सांगणं आहे की आता नवीन वर्ष सुरू झालं आहे, तर नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि I think या नवीन वर्षात किंवा या वर्षाच्या शेवटाला किंवा सुरुवातीला 26च्या आमचा सिनेमा येईल, तेव्हा हा सिनेमा नक्की नक्की बघा. तुमचं विदर्भ नवीन रूपात आम्ही तुमच्यासमोर आणतोय, तर ते ॲप्रिशिएट करायला तरी तुम्ही थिएटरकडे या, एवढीच अपेक्षा आहे.
धन्यवाद आणि तुम्हाला पुढच्या वाटचालीकरता खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.